हॅलो नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि आपण गुरुवारी स्वामींच्या कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजेत तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मी म्हणजेच जेव्हा नवीन नवीन स्वामी सेवेमध्ये आलो होतो तर तेव्हा मी कोणकोणत्या सेवा करायचो आणि आता सध्या मी जॉबला आहे तर जॉबसोबत मी कोणकोणत्या सेवा करतो हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी कशाप्रकारे स्वामीसेवा करतो किंवा कशाप्रकारे टाईम देखील मॅनेज करतो. कारण जॉबसोबतच स्वामीसेवा म्हटलं की आपल्याला टाईम मॅनेज करावा लागतो, नाहीतर म्हणजे जी कामं आहेत तर ती होत नाहीत. त्यामुळे शक्यतो तुम्ही म्हणजेच प्रॉपर टाईम मॅनेज करा जेणेकरून तुम्हाला स्वामीसेवेला वेळ देता येईल. तर सुरुवातीला जेव्हा म्हणजे मी नवीन नवीन स्वामीसेवेमध्ये आलो होतो म्हणजेच स्वामींबद्दल मला जेव्हा कळालं तर तेव्हा मी म्हणजेच शिक्षण माझं चालूच होतं आणि तेव्हा मी म्हणजे शिक्षणासाठी बाहेरगावी राहायचो, म्हणजे हॉस्टेलमध्ये राहायचो. त्याचबरोबर म्हणजे स्वामींबद्दल जेव्हा मला कळालं तर तेव्हा फक्त महाराजांचा एक फोटो आणि महाराजांचं जे श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आहे आणि महाराजांची एक जपमाळ करण्यासाठी मी माळ देखील घेतली होती. म्हणजेच जिथे मी शिक्षणासाठी होतो तर तिथेच स्वामी केंद्र होतं माझ्याजवळच, म्हणजे जिथे मी हॉस्टेलमध्ये राहायचो तर त्याच्याजवळच म्हणजेच 5-10 मिनिटाच्या अंतरावरच स्वामी केंद्र होतं. तर तिथूनच मी हे सर्व साहित्य घेतलं होतं. तुम्ही जी माळ की पुस्तक बघत असाल तर हे स्वामी सेवेत म्हणजे स्वामी केंद्रातूनच मी घेतलं होतं. तर तेव्हापासून हे पुस्तक माझं एकच आहे. आणि त्याचबरोबर ती जपमाळ तुम्ही बघत आहात तर ही जपमाळ देखील म्हणजेच मी तेव्हाच घेतली होती. तर तेव्हा देखील म्हणजे सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर मी म्हणजेच अगरबत्ती लावायचो आणि त्यानंतर ते महाराजांचे 3 अध्याय आपल्याला वाचायचे असतात दररोजचे नित्यसेवेमधले, तर ते मी वाचून घ्यायचो आणि त्यानंतर मी माझ्या म्हणजेच अभ्यासाला सुरुवात करायचो. तर अशा प्रकारे माझा तेव्हाचा तो डेली रुटीन होता. आणि आता तर तुम्ही बघतच असाल की मी स्वामीसेवा देखील करतो, म्हणजेच जी स्वामींची मूर्ती आहे तर तिच्यावर देखील अभिषेक करत असतो. त्याचबरोबर जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर तिच्यावर देखील माझा अभिषेक चालूच होतो. आणि ज्या काही छोट्या मोठ्या सेवा असतात म्हणजेच आपल्याला वारांनुसार किंवा आपले सणांनुसार ज्या काही सेवा असतात तर त्या देखील मी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमच्यासोबत देखील शेअर करत असतो. गुरुवारची सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक. तर महाराजांच्या मूर्तीवर आपण अभिषेक कशाप्रकारे करावा, तर सर्वात पहिल्यांदा तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल किंवा महाराजांचा जो फोटो असेल तरीही काही हरकत नाही. महाराजांचा जो फोटो आहे तर पहिल्यांदा तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जे पुरुष सूक्त आहे श्री पुरुष सूक्त तर हे आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. म्हणजेच त्यामध्ये आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे आपण कोणत्या वारी कोणत्या सेवा केल्या पाहिजेत. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन असाल तरी देखील हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरतो, कारण आपण जेव्हा नवीन नवीन स्वामी सेवेमध्ये येतो तर तेव्हा आपल्याला माहिती नसते आपण कोणत्या सेवा कराव्यात. म्हणजेच जेव्हा मी देखील स्वामी सेवेमध्ये नवीन आलो होतो तर तेव्हा देखील मला जास्त माहिती नव्हती. त्यामुळे तुम्ही देखील जर स्वामी सेवेमध्ये नवीन आले असाल तर तुम्हाला म्हणजे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर ते तुम्ही नक्की घ्या. त्यामध्ये तुम्हाला वारांनुसार आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत किंवा कोणत्या देवांचे आपण कोणते मंत्र जप केले पाहिजेत, तर ही सर्व माहिती त्या पुस्तकामध्ये आहे. तर त्या पुस्तकामध्येच तुम्हाला श्री पुरुष सूक्त देखील मिळून जाईल. त्याचबरोबर जर तुमच्या म्हणजे तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही म्हणजे यूट्यूबवर देखील लावू शकता. तर यूट्यूबवर लावता लावता देखील तुम्ही महाराजांचा जो अभिषेक आहे तर तो करू शकता. तर गुरुवारी मी ही एक सेवा करत असतो. त्याचबरोबर जे महाराजांची म्हणजे जपमाळ, तर कोणी कोणी 11 जपमाळी करतं, कोणी कोणी एक जपमाळ करतं. तर म्हणजेच मला तर एकच जपमाळ शक्य होते, कारण जॉबसोबत स्वामी सेवा करायचं म्हटलं तर टाईम मॅनेज करावा लागतो. त्यामुळे म्हणजेच मला जसं शक्य होते तर तशी मी जपमाळ करण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वात पहिल्यांदा मी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करून घेतो. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे महाराजांचं जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे तर याचे आपल्याला 3 अध्याय वाचायचे असतात. कोणी कोणी गुरुवारी म्हणजेच पारायण देखील करतं, म्हणजे संपूर्ण जे 21 अध्याय आहेत तर ते देखील वाचतात, तर ते देखील तुम्ही या दिवशी सेवा करू शकता. त्याचबरोबर महाराजांची आपल्याला 11 माळ जप देखील करायचे असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे अजून कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तर श्री गीतेचा 15वा अध्याय, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री दत्त गायत्री मंत्र, श्री दत्त महाराजांचा मंत्र, श्री व्यंकटेश स्तोत्र, श्री कालभैरवाष्टक, श्री विष्णू सहस्त्रनाम, श्री स्वामी समर्थ जपमाळ. तर ह्या ज्या काही सेवा मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत तर ह्या सर्व आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. जर तुमच्या जवळपास स्वामी केंद्र असेल तर तुम्हाला हे पुस्तक तिथे इझिली अवेलेबल होऊन जाईल. आणि जर तुमच्याकडे म्हणजे स्वामी केंद्र नसेल तर तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या त्यांचा नंबर देईल, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर हे पुस्तकं हवी असतील नित्यसेवेचे किंवा स्वामी सेवेचे, त्याचबरोबर आता लवकरच आपली दत्त जयंती देखील येत आहे, त्यानिमित्ताने तुम्हाला जर गुरुचरित्राचे पारायण करायचे असेल तर ते देखील तुम्हाला त्यांच्याकडे ग्रंथ इझिली अवेलेबल होऊन जातील.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुवे नमः. श्री गुरु
त्याचबरोबर जे सत्यनारायण असतात तर त्यांचे देखील ग्रंथ त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर श्री स्वामीचरित्र सारामृत तर हे देखील त्यांच्याकडे आहे. म्हणजे तुम्ही जर बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून नक्कीच बोलवू शकता. म्हणजेच तुम्ही ऑनलाईन म्हणजेच घरबसल्या देखील हे सर्व साहित्य बोलवू शकता. कारण मी जिथे आता जॉबसाठी आहे तर तिथे सर्व जे पूजेचं साहित्य आहे तर ते मी ऑनलाईनच बोलवत असतो आणि तुमच्यासोबत देखील शेअर करत असतो, जेणेकरून तुम्हाला देखील एक माहिती होते की आपण घरबसल्या देखील ऑनलाईन साहित्य पूजेचं बोलवू शकतो. तर अशा प्रकारे माझी नित्यसेवा म्हणजे स्वामींची जी गुरुवारची सेवा असते तर ती चालू असते. त्याचबरोबर गुरुवारी म्हणजेच मी म्हणजेच जर देवांची जी भांडी असली तर ती जरा काळपट पडली तर ती देखील मी स्वच्छ करून घेतो. त्याचबरोबर जी महाराजांची मूर्ती आहे तर तिच्यावर देखील मी पंचामृताने अभिषेक करून घेतो. त्याचबरोबर जी ॲक्लिन पावडर आहे तर तिने देखील महाराजांची जी मूर्ती आहे तर ती मी स्वच्छ करत असतो. आणि जी महाराजांची मूर्ती आहे तर तिच्याबाबत मी तुमच्यासोबत ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे की महाराजांची मी मूर्ती कुठून बनवली किंवा कोणाकडून बनवली. अशा प्रकारे आजची जी स्वामी सेवा आहे तर ती आता माझी करून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तर हे अशा प्रकारे यामध्ये सर्व जी माहिती आहे तर ती आपल्याला दिलेली असती. म्हणजेच कोणत्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात किंवा देवांच्या आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत किंवा गुरुवारी आपण महाराजांची कोणती सेवा केली पाहिजे, तर ही सर्व माहिती या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजेच इकडे तिकडे कुठेही वेळ न घालवता संपूर्ण माहिती एकाच आपल्याला पुस्तकामध्ये मिळून जाते. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून देखील म्हणजे ते ऐकू शकता आणि तुमच्या घराचं जे वातावरण आहे तर ते देखील खरंच खूप पॉझिटिव्ह होतं. आणि स्वामी सेवा केल्यानंतर मला देखील खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे म्हणजेच मी दररोजची नित्यसेवा, स्वामी सेवा माझी चालूच असते आणि जे काही आपले सण असतात तर ते देखील मी ते सेलिब्रेट करत असतो आणि तुमच्यासोबत देखील शेअर करत असतो. जर तुम्ही मागचे व्हिडिओ माझे बघितले नसेल तर नक्की आवर्जून बघा. तर आजची जी स्वामी सेवा होती तर ती आता माझी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.